नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत सोन्या 5050 केसरी मैदानावर, मुळीक वस्ती फाटी दहिवडी. सुंदर असं मैदान आहे, सुंदर असं आयोजन आणि नियोजन आहे. पुढं थांबण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. आणि आपली हेल्दी बाईट स्पेशल गुळाचा चहाची गाडी स्टेजच्या अपोजिट बाजूला आहे. कच्चा जिथं संपतो तिथून एक 2 मिनिटाच्या अंतरावरच आपली गाडी आहे. समोर लावलेली गाडी ओळखायची कशी, तर गाडीच्या वर आपण झेंडा लावलेला आहे आपला वेगळा आहे. चला चहा घेऊयात म्हणून असं या पद्धतीने असा आपला गाडीच्या वर झेंडा लावलेला आहे. त्याचबरोबर खाली बरोबर स्पेशल गुळाचा बासुंदी चहा. तर या सगळ्यांनी आपल्याकडे जे पाणी राहतं ते ऑक्सिग्रँटचं आपण ठेवतो ओरिजिनल.